Hello everyone, welcome back to my YouTube channel. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असाल आणि माझे ब्लॉग पाहून तर तुम्हाला आणखीनच मजा येत असेल. सो माझ्या डोहाळ्या जेवणाच्या ब्लॉगनंतर खूप दिवसांनी आज मी ब्लॉग बनवते आहे, कारण आम्ही सगळे चाललो आहोत फिरायला. आज रिया नाही आहे बोलायला फिरायला, कारण रिया गेली आहे आजोळी. सो आज आम्ही ठरवलं वीकेंड असल्यामुळे कुठेतरी फिरायला जाऊयात. सो जसं मी म्हटलं की डोहाळ्या जेवणाच्या ब्लॉगनंतर खूप दिवसांनी मी ब्लॉग घेऊन आले आहे, कारण असं की फंक्शननंतर काही दिवस माझी तब्येत थोडी नरमली होती. सो पंधरा वीस दिवस मस्त आराम केल्यानंतर आज अनायसे स्वप्नीलला सुट्टीच होती, त्यामुळे मग त्याचं असं म्हणणं होतं की आपण सगळे कुठेतरी फिरायला जाऊयात. मग कुठे जायचं? मग त्यानेच ठरवलं की मुंबईपासून दोन अडीच तासाच्या अंतरावरती असलेल्या देवस्थानी आपण जायचं. सो आज आम्ही चाललो आहोत वज्रेश्वरी देवीच्या ठिकाणी. मुंबईपासून जवळजवळ किती सत्तर किलोमीटर असेल ना? हां, गाडी चालवताना बोलायचं नाही बरं का. सो मुंबईपासून सत्तर किलोमीटर अंतरावर असलेल्या देवस्थानी म्हणजे वज-, वज्रेश्वरी देवीच्या दर्शनासाठी आज आम्ही चाललो आहोत. सो वाटेत काय काय गमती जमती करणार आहोत आणि आम्ही तिथे गेलं कसं दर्शन होतं हे पाहण्यासाठी ब्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू करा. मम्मी बोला, ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
हो, तू सांगितलं ना.
आज आपली आपला मेंबर नाहीये ना, छोटा मेंबर नाहीये ना मध्ये मध्ये बोलायला. सो तुम्हाला ब्लॉग कसा वाटतोय हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगायला विसरू नका आणि अजून पुढे काय काय गमती जमती आहेत त्यासाठी ब्लॉग कंटिन्यू करा. बाय. किती फक्त आता अर्धा तासच राहिलाय.
गांडूळ खत.
<laughs> वाटत काय लागलं आम्हाला जाता जाता. स्वप्नील बिअर शॉप, तू कधी बिअरचा शॉप टाकलास इकडे येऊन रे पालघर जिल्ह्यात? <laughs> आणि मला कळलंच नाही तो फोटो कसला काढायला सांगतोय. फोटो काढ, फोटो काढ.
चालू.
मस्त एकदम गावाला आल्यासारखी फिलिंग आहे. दोन्ही बाजूंनी डोंगर आहेत बघ.
तुमच्या ह्याला गेल्यासारखं वाटलं ना, ते कुठलं गाव गेलं? जैतापूर.
जैतापूरला आले, कोकणात आले.
हां, त्यांनी एका ह्याच्यात आणलं तिला.
अच्छा, तिन्ही एकत्र दिलं का त्यांनी?
हां, तीन देवांच्या. सो फायनली दोन अडीच तासांच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो आहोत वज्रेश्वरी देवी संस्थानला. बावन्न पायऱ्या आहेत फक्त चढायला. बाबा चला मम्मी, पाचशे तीस पायऱ्या चढल्यात, आता ह्या पन्नासच आहेत.
हो.
ए सो दम लागला ना, पन्नास. चल. मंदिराच्या आवारात प्रवेश केल्यावरती कॅमेरा आणि व्हिडिओग्राफी, फोटोग्राफी अलाउड नव्हती, पण तरीही तुम्हा सगळ्यांसाठी देवीचे जे काही क्षण मला माझ्या कॅमेऱ्यात टिपता आले ते मी एकत्रित करण्याचा प्रयत्न केला. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केल्यावरती कालिका देवी, वज्रेश्वरी देवी व रेणुका देवीचे दर्शन घडते. देवीचे रूप इतके सुंदर आहे की पाहता क्षणी स्वर्गसुख लाभल्याचे अनुभवले. हे एक पेशवेकालीन मंदिर आहे. शेकडो वर्षांपूर्वी मुंबई ते जवळजवळ दमणपर्यंतची सर्वच गावे पोर्तुगीजांच्या ताब्यात होती. प्रखर आणि कडव्या असलेल्या पोर्तुगीजांचा प्रजेवरती अतोनात छळ चालू होता. ही सगळी हकीकत पेशव्यांच्या कानी पडली आणि मग श्रीमंत चिमाजी आप्पा यांनी आपला फौजफाटा घेऊन वसईच्या मोहिमेवर सुरुवात केली. जाता जाता श्री वज्रेश्वरीला देवीला त्यांनी नवस केला की तुझ्या कृपेने जर मी पोर्तुगीजांच्या ताब्यातून वसईचा किल्ला जिंकला तर त्या किल्ल्यासारखे तुझे देऊळ बांधीन. आणि काय, वज्रेश्वरी देवीची कृपा झाली आणि चिमाजी अप्पांनी नवस केल्याप्रमाणे सतराशे अडतीस साली वसईचा किल्ला जिंकल्यावरती देवीचा नवस बोलल्याप्रमाणे भव्य असे मंदिर बांधले. प्रथम वसईच्या किल्ल्यात देवीची लहानसे देऊळ बांधले आणि ज्या ठिकाणी देवीने श्रीमंत चिमाजी अप्पांना दृष्टांत दिला त्याच ठिकाणी हे भव्य पेशवेकालीन मंदिर म्हणजेच वज्रेश्वरी देवीचे ऐतिहासिक मंदिर उभारले गेले. मंदिराच्या आवारातच साडी प्रसादालय आहे, जिथे देवीच्या अंगावर चढवलेल्या साड्यांची विक्री केली जाते. मग काय, आम्ही देखील तिथे गेलो आणि वेगवेगळ्या रंगाच्या साड्या खरेदी केल्या. सो या तुम्ही पाहू शकता, या मी साड्या सगळ्यांसाठी खरेदी केल्या. या साड्या कशा वाटतात हे कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा आणि देवीचा आशीर्वाद मी माझ्यासोबत घरी घेऊन आले.
सो निघे निघेपर्यंत संध्याकाळ झाली आहे आम्हाला. किती वाजले? सात वाजले. देवीचे दर्शन झाल्यानंतर मंदिरापासून जवळजवळ एक किलोमीटर अंतरावर असलेल्या गरम आणि थंड पाण्याच्या कुंडांकडे आम्ही निघालो. सात मे ते दहा मे या कालावधीत देवीची नुकतीच जत्रा होऊन गेली होती. त्यामुळे तुम्ही पाहू शकता आजूबाजूला जत्रेचे सगळे काही खेळणी, खाणपिणं आणि इतर वस्तूंचे स्टॉल देखील होते. सो आम्ही तिथे पोचेपर्यंत थोडा अंधार झाला होता, पण तरीही ठरवलं की एवढ्या लांब आलोत आणि गरम आणि थंड पाण्याचे कुंड नाही पाहिलेत मग काय फायदा, म्हणून आम्ही त्याच दिशेने निघालो. आम्ही तिथे पोचेपर्यंत बऱ्यापैकी अंधार झाला होता, परंतु तिथे गेल्यावरती पाहतो तर काय, त्या कुंडांमध्ये पाणीच नव्हतं. सो मग आम्ही तिथे असलेल्या महादेवाच्या मंदिरात गेलो आणि तिथे दर्शन घेतलं आणि निघालो परतीच्या प्रवासाला. सो तुम्ही इथे बघू शकता एकेकाळी हे कुंड पूर्ण भरलेले असतात, गरम पाणी थंड पाणी म्हणजे कंटिन्यू तिथे आपोआप तिथे येत असतं. परंतु आम्ही ज्या सीझनला आता गेलो गरमीच्या, त्यावेळेला इथे अजिबात पाणी नव्हतं. सो तिथे असलेल्या महादेवाचं दर्शन घेऊन आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला.
तुम्ही ते बघायचं. सो अशा प्रकारे आमचं वज्रेश्वरी देवीचं दर्शन झालं. घरी जाता जाता वाटेतच एक धाबा लागला, म्हटलं इकडनंच पेटपूजा करून जाऊयात. सो तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि माझ्या येणाऱ्या नवीन ब्लॉगची वाट पाहत राहा. Till then bye bye bye. <laughs> मोबाईलमध्ये.